श्री गोखले साहेब आणि उपस्थित नवी मुंबई महापालिकेच्या विविध स्तरावर कार्यरत असणारे सभापती, नगरसेवक आणि उपस्थित कार्यकर्ते आणि बंधूंनो, भगिनी, या ठिकाणी हा कार्यकर्ता मेळावा जरी असला तरी 2015च्या नवी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीची या ठिकाणी सुरुवात झाली, अशा अनुषंगानं कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी आयोजित केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं या ठिकाणी लोकसभा निवडणुकीनंतर माननीय संजीवजी नाईक, माननीय गणेशजी नाईक विधानसभेच्या अनुषंगानं झालेला पराभव, त्या अनुषंगानं आपण सर्व नवी मुंबई महापालिका क्षेत्रातील कार्यकर्ते जरा दुःखी झालो, परंतु आदरणीय दादांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे, यापूर्वी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत त्या ठिकाणी दादा निवडणूक लढवत असताना पराभव झाला, परंतु पराभवातून फिनिक्स पक्षाप्रमाणे त्यांनी झेप घेतली आणि नवी मुंबई महापालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिली महानगरपालिका या ठिकाणी काबीज करण्याचा त्यांनी ध्येय गाठलं आणि निश्चित स्वरूपामध्ये आजच्या या कार्यकर्ता मेळाव्यातून ते निश्चित स्वरूपामध्ये मार्गदर्शन करता हे निश्चित सांगते. हा सुतोवाच देते की आता नाईक साहेब ज्या ज्यावेळी त्या ठिकाणी असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे असतील विचार असतात. आज या नवी मुंबई महापालिका या नवी मुंबई क्षेत्र घडवत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा एक दूरदृष्टीपणा, बैठक गावातील स्थानिक गावकऱ्यांचा प्रश्न असेल तो 12.5%चा निश्चित स्वरूपामध्ये जर ग्रामस्थांना 12.5%ची योजना लागू करण्याचा शिल्पकार असतील तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यांच्या अनुषंगानं आज स्थानिक प्रकल्पग्रस्त ताट मानेनं उभा राहण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. त्यानंतर आज मितीला आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या माध्यमातून ज्यावेळी परिवहन सेवा सुरू झाली, काही मंडळी त्या ठिकाणी स्थानिक लोकांना प्राधान्य दिलं गेलं नाही अशा पद्धतीने सांगितलं जातं, परंतु वयाच्या 40 वर्ष झालेलं असताना BMTC कामगाराला नोकरी देण्याचं काम हे आदरणीय नाईक साहेबांच्या माध्यमातून झालं. आज 30 ते 40 हजार रुपये पगार आणि त्याच्यानंतर सेवानिवृत्त झाल्यानंतर त्या ठिकाणी जी सेवानिवृत्ती पेन्शन त्या ठिकाणी प्राप्त होते, हे निश्चित स्वरूपामध्ये नाईक साहेबांच्या कर्तृत्वाची एक स्थानिक प्रकल्पग्रस्तांना एक देणगी आहे. आणि म्हणून या ठिकाणी कार्यकर्ता मेळाव्याच्या अनुषंगाने सांगेन, आज मितीला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं या नवी मुंबई क्षेत्राच्या जडणघडणीमध्ये म्हणजे पेप्सी मार्केट असतील, मला आठवतंय की त्यावेळी वृक्ष प्राधिकरण समितीचा त्या ठिकाणी दौरा होता. सहजरित्या आम्ही वृक्ष प्राधिकरण समितीचे सभासद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना भेटायला गेलो. त्यांनी त्यावेळी त्या ठिकाणी झाडं लावण्याचा त्या ठिकाणी एक मनोदय व्यक्त केला आणि निश्चित स्वरूपामध्ये आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली ग्रीन होमच्या माध्यमातून या नवी मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये हिरवळ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. आणि आज निश्चित स्वरूपामध्ये जो एक डम्पिंग ग्राउंडच्या ठिकाणी सुद्धा निसर्ग उद्यान जो होत आहे त्याचा एक शिल्पकार म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि गणेशजी नाईक आहेत, या वावगं ठरणार नाही. मला या ठिकाणी सांगावंसं वाटेल की ज्या पद्धतीनं नाईक साहेबांनी पराभव पचवण्याचं आपल्याला शिकवलेलं आहे, त्याच पद्धतीनं भविष्यात येणारी ही नवी मुंबई महापालिकेची निवडणूक पुन्हा एकदा ताट मानेनं आणि प्रत्येकाने ताकदीनं त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा ध्वज या नवी मुंबई महापालिकेवर लावाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुर्त रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.